देशात पिवळ्या वाटाण्याच्या ड्युटी-फ्री आयातीमुळे तूर, मसूर आणि हरभऱ्याच्या भावात घसरण झाली आहे. कृषिमंत्री Shivraj Chauhan यांनी पत्राद्वारे पिवळ्या वाटाण्यावर किमान पन्नास टक्के आयात शुल्क लावण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचे उत्पन्न सुरक्षित होईल असा दावा त्यांनी केला आहे. नवीनतम अंदाजानुसार पिवळ्या वाटाण्याची लँडेड किंमत सुमारे तीन हजार तीनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आहे, जी एम एस पी आणि अन्य डाळींच्या मंडी भावांपेक्षा खूपच कमी आहे. उदाहरणार्थ, चण्याचा एम एस पी पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असताना मंडीचे भाव सध्या पाच हजार दोनशे रुपये ते पाच हजार पाचशे रुपये दरम्यान आहेत. त्याचबरोबर इंधळी कडधान्यांवर नियंत्रण ठेवणाऱ्या ग्राहक व्यवहार मंत्रालयाने वाणिज्य मंत्रालयाला ड्युटी-फ्री पॉलिसीवर मर्यादा आणण्याची शिफारस केली आहे, ज्यामुळे बाजारात स्थिरता आणता येईल असा प्रतिसाद मिळाला आहे. Bureau report, A P M C news.